ग्रामीण भागातील तीर्थक्षेत्रांचा सर्वांगीण विकास करणार असल्याचं ग्रामविकास मंत्री गिरीष महाजन यांनी सांगितलं. अखिल भारतीय वारकरी मंडळाचे अध्यक्ष ह भ प प्रकाश महाराज बोधले व त्यांच्या समवेत सर्व ह भ प महंत शिवाजी महाराज, लक्ष्मण दशरथ मेंगडे, परमेश्वर गणपत बो बोधले, लक्ष्मण बाबुराव तकीक, विरूपाक्ष शिवाचार्य महास्वामी, राधाबाई ज्ञानोबा सानप यांच्यासह महाराष्ट्रातील अनेक संत महंत, कीर्तनकार आदींनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ग्रामविकास मंत्री गिरीष महाजन यांचा विधिमंडळामध्ये सत्कार केला व आभार व्यक्त केले. ग्रामविकास विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या ब वर्गातील तीर्थक्षेत्रांचा पायाभूत विकास होण्याकरिता शाश्वत वाढीव निधी उपलब्ध होण्याच्या दृष्टीनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ग्रामीण तीर्थक्षेत्र विकास योजनेला नागपूर इथं झालेल्या हिवाळी अधिवेशनादरम्यान मंजुरी देण्यात आली. या योजनेच्या माध्यमातून तीर्थक्षेत्रांना सुमारे दोन हजार कोटींचा अतिरिक्त निधी उपलब्ध करून दिला जातोय. तसंच पर्यटन विभागामार्फत देखील प्रादेशिक पर्यटन विकास योजनेअंतर्गत एक हजार कोटी रुपयांचा निधी तीर्थक्षेत्रांच्या पर्यटन विकासासाठी उपलब्ध करून दिला आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या भव्य काशी दिव्य काशी, बद्री केदार देवस्थान विकास, उज्जैन येथील महाकाल कॉरिडॉर, अयोध्यास्थित प्रभू श्रीराम जन्मभूमी मंदिर विकास या संकल्पनेच्या धर्तीवर महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील महत्त्वपूर्ण अशा ब वर्गातील तीर्थक्षेत्रांचा विकास करण्यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ग्रामीण तीर्थक्षेत्र विकास योजनेस मंजुरी देण्यात आली. आता ब वर्गातील तीर्थक्षेत्रांना दोन कोटीऐवजी पाच कोटींचा विकास निधी उपलब्ध होत आहे. ग्रामीण भागातील तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणी भाविक आणि यात्रेकरूंना विविध सोयीसुविधा पुरवणं आवश्यक आहे. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांना त्यांच्या तुटपुंज्या उत्पन्नामुळे या सोयी सुविधा पुरवणं शक्य होत नाही. म्हणून शासनानं ग्रामीण भागातील तीर्थक्षेत्रांचा विकास करण्यासाठी पाच कोटींचा निधी उपलब्ध करून देण्याचा निर्णय नागपूर इथं झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीनं घेतला. सोळा नोव्हेंबर दोन हजार बारा रोजी दोन कोटी या मर्यादित निधी मंजूर केलेल्या तीर्थक्षेत्रांना नवीन प्रस्तावित निकषाप्रमाणे तीन कोटी इतका निधी मंजूर करण्यात येत आहे, अशी माहिती यावेळी देण्यात आली. तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणी मंदिरांपर्यंत रस्ते, पाणीपुरवठ्याची व्यवस्था करणे, स्वच्छतागृह, शौचालय, वाहनतळ, भक्तनिवास, रस्त्यांवरील दिवे आणि आरक्षण संरक्षण भिंत, वृक्ष लागवड करणे इत्यादी सुविधा या निधीतून उपलब्ध करून दिल्या जातील. राज्यात ब वर्ग दर्जा असलेली एकूण चारशे ऐंशी तीर्थक्षेत्र आहेत. या तीर्थक्षेत्रांना वाढीव निधीचा लाभ होणार आहे. तीर्थक्षेत्राला भेट देणाऱ्या भाविकांची संख्या चार लाख असल्याचं जिल्हा पोलीस अधीक्षक यांचं प्रमाणपत्र आवश्यक असते, अशी माहिती यावेळी देण्यात आली.